2024 वर्ष म्हणजेच यावर्षी जानेवारी ते ऑगस्ट या कालावधीत राज्यात 499 भ्रष्टाचाराचे गुन्हे दाखल झाले असून त्यात 472 ही सापळा रचून समोर आलेली प्रकरणे आहेत. तसेच 22 बेहिशोबी मालमत्ता प्रकरणे आणि भ्रष्टाचाराशी संबंधित 5 प्रकरणे आहेत. महाराष्ट्र लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेल्या आकडेवारीवरून ही बाब समोर आली आहे. त्यानुसार सर्वाधिक सापळ्यांची प्रकरणे महसूल आणि भूमी अभिलेख विभागाच्या अधिकाऱ्यांशी संबंधित आहेत. त्यानंतर पोलीस, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांचा क्रमांक लागतो. सर्वाधिक गुन्हे महसूल आणि भूमी अभिलेख विभागाच्या 134 अधिकाऱ्यांवर दाखल आहेत. त्या खालोखाल पोलीस 88, पंचायत समिती 42, जिल्हा परिषद 32, Maharashtra State Electricity Distribution Company Limited 27 आणि शिक्षण विभाग 24 यांचा समावेश होतो. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने सांगण्यात आले की ट्रॅप प्रकरणांमध्ये गुंतलेले बहुतेक अधिकारी वर्ग 3 सरकारी अधिकारी 345, त्यानंतर वर्ग 2 अधिकारी 71, वर्ग 1 अधिकारी 46 आणि वर्ग 4 अधिकारी 28 आहेत. तसेच 186 ट्रॅप प्रकरणांमध्ये लाचेची रक्कम 1 कोटी 49 लाख रुपये आहे. सर्वाधिक लाचेची रक्कम 41,24,000 रुपये ही पोलीस अधिकाऱ्यांशी संबंधित आहे. त्यानंतर महसूल आणि भूमी अभिलेख विभाग 21,13,000 रुपये, जिल्हा परिषद 13,57,000 रुपये आणि पंचायत समिती 9,06,000 रुपये एवढी आहे. जानेवारी ते ऑगस्ट दरम्यान राज्य एसीबीने भ्रष्ट सरकारी कर्मचारी आणि खाजगी व्यक्तींविरुद्ध बेहिशोबी मालमत्तेशी संबंधित 22 गुन्हे नोंदवले. या 22 प्रकरणांमध्ये एकूण 16 कोटी 46 लाख रुपयांची रक्कम गुंतलेली असून त्यातील 3 कोटी 72 लाख रुपये महसूल आणि भूमी अभिलेख विभागाच्या अधिकाऱ्यांशी संबंधित आहेत. त्यानंतर महापालिका अधिकारी 3 कोटी 45 लाख रुपये, सार्वजनिक आरोग्य विभागाचे अधिकारी 1 कोटी 63 लाख रुपये, पाटबंधारे विभागाचे अधिकारी 1 कोटी 51 लाख रुपये आणि शिक्षण विभागाचे अधिकारी 1 कोटी 39 लाख रुपये यांचा नंबर लागतो. तसेच शासकीय कार्यालयात लाचेची मागणी होत असेल तर नागरिकांनी त्वरित आमच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.